सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मूर्तिजापूर येथील श्रीमती सरला राम काकाणी एज्युकेशन अकॅडमी मूर्तिजापूरचा विद्यार्थी संकल्प संजय मोटघरे हा SSC परीक्षा 2024-25 या परीक्षेमध्ये 98.80% गुण मिळून तालुक्यातून पहिला आलाय. या शाळेने आपल्या उत्तुंग यशाची परंपरा कायम राखत याही वर्षी 100% निकाल लावलाय. एकूण 75 विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. यापैकी सर्व 75 विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले असून 32 विद्यार्थी 90% पेक्षा जास्त गुण मिळून उत्तीर्ण झाले. यामध्ये शाळेतून द्वितीय क्रमांक प्रणित प्रकाश मुंदडा 97.80%, तृतीय क्रमांक रुचिका संजय ठोसर 97.20%, चतुर्थ क्रमांक प्रतीक भूषण महाजन 96.40% व पाचवा क्रमांक गौरव हिरासिंग राठोड 96.60% यांना मिळाला. शाळेचे संस्थापक डॉक्टर RD Sikas यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डॉक्टर सरिता सिकजी, मुख्याध्यापक सौ वैशाली खरतडकर व सर्व शिक्षकवृंद यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
मॅडम, सर्वात पहिले तर आपल्या विद्यालयाच्या वतीने जे दहावीत उत्तीर्ण झाले विद्यार्थी, त्यांचे आणि आपले ज्या प्रकारे रिझल्ट लागलेला 100%, त्याकरता मनपूर्वक अभिनंदन आमच्या वतीने.
धन्यवाद सर.
काय सांगाल, ज्या प्रकारे रिझल्ट लागलेला त्या?
आमची सर एवढ्या वर्षांची परंपरा आहे, आम्ही 100%च निकाल लावला आहे आणि यावर्षी तर कॉपीमुक्त अभियान असून सुद्धा माझ्या शाळेचा इतका सुंदर रिझल्ट लागलेला आहे, तर त्याचं खरंच आम्हाला खूप मनापासून अभिमान वाटतो आहे की कॉपीमुक्त अभियान असून सुद्धा माझ्या विद्यार्थ्यांनी 100% निकाल दिला आणि 75 विद्यार्थ्यांपैकी माझे 32 विद्यार्थी 90% वर आलेले आहेत आणि माझ्या शाळेचा विद्यार्थी संकल्प मोटघरे हा 98.8 टक्केवारी घेऊन तालुक्यातनं प्रथम आलेला आहे. तर ही नक्कीच फक्त माझ्यासाठी किंवा माझ्या शाळेसाठीच नाही तर आपल्या संपूर्ण तालुक्यासाठी गौरवाची गोष्ट आहे असं मला वाटतं.
मॅडम, कुठेतरी आपल्या शाळेमध्ये बहुतांश प्रमाण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं सुद्धा आहे.
हो सर.
ग्रामीण विभागातून विद्यार्थी या ठिकाणी येऊन त्यांनी हे यश संपादन करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कशी कसरत त्या विद्यार्थ्यांना करावी लागते, म्हणजे तिन्ही ऋतूंमध्ये त्यांना कसरत करावी लागते, काय सांगाल?
नाही, ही तर अगदी खरंच म्हणजे मुलांचं खूप कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की जसं शाळा सुद्धा आमची थोडी गावाच्या बाहेर आलेली आहे, प्लस जसं की तुम्ही म्हटलं की ग्रामीण भागातील विद्यार्थी आमच्या शाळेत आहेत आणि त्या ग्रामीण विभागातील मुलांचं तिन्ही ऋतूंमध्ये शाळेत रेग्युलर येणं, प्लस माझ्या शिक्षकांनी त्यांच्यावर घेतलेले जे मेहनत आहे, शिक्षक मेहनत घेतातच, सगळ्या विद्यार्थ्यांवर सारखे घेतात, पण काही विद्यार्थी त्या मेहनतीचं फळ आम्हाला ह्या इतक्या ज्या सुंदर रिझल्ट निकाल जो लागतो त्या निकालाच्या स्वरूपात आम्हाला आमचं ते मेहनतीचं फळ मुलं आम्हाला परत करतात. आणि शिक्षकासाठी दुसरं काय महत्वाचं असते, आपल्या विद्यार्थ्याचा चांगला रिझल्ट लागणे, विद्यार्थ्यांना यश मिळणे हा शिक्षकांसाठी खूप मोठा एक गौरव असतो किंवा एक पुरस्कार असतो. आणि माझ्या विद्यार्थ्यांनी तो गौरव आमचा केलेला आहे आणि आमचं जे शाळेचं नाव आहे ते अगदी खूप उच्च स्तराला नेलेलं आहे. त्यासाठी मी सगळ्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद.
Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.